मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कृष्णा नदीच्या पुलावरून जुलै महिन्यात लहान मुलीसह उडी मारून आत्महत्या करणाऱ्या संचिता साळुंखे या विवाहितेच्या आत्महत्येचे कारण पोलीस तपासात उघड झाले असून तिच्यावर सातारा तालुका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विवाहिता संचिता साळुंखे हिने तिच्या 2 वर्षाच्या मुलीसह 27 जुलै 2024 रोजी वडूत येथील कृष्णा नदीच्या पुलावरून उडी मारून आत्महत्या केली होती. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सोनू शिंदे यांनी केला. या तपासामध्ये त्यांना परिस्थितीजन्य पुरावे आणि साक्षीदारांकडून काही माहिती मिळाली. विवाहिता संचिता साळुंखे हिने पतीचे अन्य एका मुलीसोबत प्रेमसंबंध असल्याचा गैरसमज केला. तसेच 2 वर्षाची मुलगी अक्षिता ही वारंवार रडत होती. रात्री उशिरापर्यंत जागी राहिल्याने झोप येत नव्हती, त्यामुळे तिला मानसिक त्रास होत होता. या त्रासाला कंटाळून विवाहिता संचिता हिने आपल्या मुलीसह आरळेकडे जाणाऱ्या पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून आत्महत्या केली होती. मुलगी अक्षिता साळुंखे हिला पाण्यात टाकून तिला जीवे मारून तिचा खून केला. यामुळे मयत संचिता साळुंखे हिच्यावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक फौजदार काटकर हे अधिक तपास करतायत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.